नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
महाराष्ट्राचे शिल्पकार पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्यापासून ते आत्तापर्यंतच्या सर्व मुख्यमंत्र्यांनी राज्याच्या विकासात मोलाचं योगदान दिले. संयुक्त महाराष्ट्र चळवळ आणि जागतिक स्तरावर कामगार लढ्यात शहीद सर्वांना अभिवादन करूया. महाराष्ट्राच्या सांस्कृतिक वारशाचा सन्मान आणि मराठी माणूस, मराठी भाषा यांना एकत्र आणून राज्याच्या प्रगतीच्या शिखरावर नेण्याची जबाबदारी नेटानं पार पाडूया, असं प्रतिपादन सांगली शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी केलं आहे. काँग्रेस भवनासमोर त्यांच्या हस्ते महाराष्ट्र व कामगार दिनी ध्वजवंदन करण्यात आलं आहे, असं यावेळेस ते बोलत होते. प्रारंभी वंदे मातरम, राष्ट्रगीत, महाराष्ट्र गीताचं गायन करण्यात आलं. यावेळी पृथ्वीराज पाटील यांनी महानगरपालिका सफाई कर्मचारी गौराबाई दुंडाप्पा मनचंद यांचा बक्षीस आणि शाल देऊन सत्कार केला. यावेळी महाराष्ट्राचे शिल्पकार स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या सांगली जिल्हा काँग्रेसचे पहिले अध्यक्ष स्वामी रामानंद भारती यांच्या जयंतीनिमित्त पृथ्वीराज पाटील यांच्या हस्ते त्यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी शिक्षक विभागाचे कार्यकारी अध्यक्ष प्राध्यापक एन डी नर बिरनाळे, काँग्रेस सेवा दल जिल्हाध्यक्ष अजित ढोले, कार्याध्यक्ष अनिल मोहिते पाटील, अरुण पळसुले, काँग्रेस इंटकचे डी पी बनसोडे, रामसिंग परदेसी, सिद्धराया गणाचार्य, विठ्ठलराव काळे, प्रतीक्षा काळे, जिल्हा काँग्रेस सचिव सचिन चव्हाण, गणेश वाघमारे, प्रथमेश शेट्टी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा, इन्स्टाला फॉलो करा.